नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. जोगेश्वरी येथील रहिवासी ॲडव्होकेट भाई मिर्लेकर यांनी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक या विद्यापीठामध्ये MA कला निष्णात लोकप्रशासन या अभ्यासक्रमाचं अध्ययन करून मे 2024मध्ये घेण्यात आलेल्या परीक्षेत प्रथम वर्गात उत्तीर्ण झाल्याबद्दल त्यांना कला निष्णात लोकप्रशासन ही पदवी प्रदान करण्यात आली आहे. दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी नाशिक येथे महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आणि विद्यापीठाचे कुलपती श्री CP Radhakrishnan यांच्या उपस्थितीमध्ये दीक्षांत समारंभ पार पडला. दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे खासदार श्री रवींद्र वायकर यांनी ॲडव्होकेट भाई मिर्लेकर यांना शॉल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन डोक्यावर टोपी घालून सत्कार केलाय. डॉक्टर मनीषा रवींद्र वायकर वहिनी यांनी देखील अभिनंदन केलंय. यापुढेही PhD doctorate पदवी मिळवावी अशी देखील इच्छा व्यक्त केली आहे. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.